नमस्कार मित्रांनो, मी कॉमेडी सिने अभिनेता nitin Vetal. मी आतापर्यंत अनेक शॉर्ट फिल्म केलेले आहेत. त्याच्यामध्ये काही कॉमेडी आहेत तर काही सिरियस आहेत, काही मोटिवेशन आहेत आणि मी कॉमेडी होम मिनिस्टर सुद्धा अनेक ठिकाणी कार्यक्रम सादर करत असतो. जर माझा कार्यक्रम तुम्हाला हवा असेल, मग तुमचा लग्नाचा वाढदिवस असेल, तुमच्या लहान मुलाचा वाढदिवस असेल, राजकारणी कोणता कार्यक्रम असेल, अशा अनेक कार्यक्रमासाठी मी होम मिनिस्टर कार्यक्रम सादर करत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी पुण्याचा मायकल म्हणून अनेक ठिकाणी प्रसिद्ध आहे, dancing Hampayer म्हणून. तर तुम्हाला क्रिकेट क्षेत्रामध्ये dancing Hampayer पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. खाली दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा. आणि हो, जर माझ्यासारखी कला तुमच्यामध्ये असेल, तर तुमची कला लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर कलाकार डायरी मध्ये तुम्ही नक्की तुमचा नंबर द्या, तुमचा व्हिडिओ द्या, तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचाल. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर खाली दिलेल्या इन्स्टा आयडी वरती जा आणि मला फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, माझा इन्स्टा आयडी आहे आणि त्याच्यामध्ये अनेक माझे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा नक्कीच. धन्यवाद.